ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्या वतीनं बुधवारी 9 जुलै ते शुक्रवार 11 जुलै या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या श्री गुरुपौर्णिमा उत्सव कालावधीमध्ये दक्षिणापेटी, देणगी counter, online, cheque DD, money order, debit credit card, UPI, सोने, चांदी आणि दर्शन आरती पास शुल्क आदी सर्व मार्गांनी मिळून एकूण रक्कम 6,31,31,362 इतकी देणगी प्राप्त झाली आहे, अशी माहिती साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. सदर देणगीमध्ये रोख स्वरूपामध्ये 1,88,08,194 दक्षिणा पेटीमध्ये प्राप्त झाली आहे. देणगी काउंटरवरती 1,17,84,538 रुपये, PRO सशुल्क पास 55,88,200, तसेच डेबिट क्रेडिट कार्ड, ऑनलाईन देणगी, चेक DD देणगी, मनी ऑर्डर असे एकूण 2,05,76,626 रुपये, तसेच सोने 6,798.680 ग्रॅम याची किंमत 5,85,779 रुपये आदींचा समावेश आहे. श्री गुरुपौर्णिमा उत्सव कालावधीमध्ये साधारणतः 3 लाखाहून अधिक साई भक्तांनी साई दर्शनाचा लाभ घेतलाय. उत्सव कालावधीमध्ये श्री साई प्रसादालयाद्वारे सुमारे 1,83,532 साई भक्तांनी प्रसाद भोजनाचा लाभ घेतलाय. तर दर्शन रांगेमध्ये 1,77,800 साई भक्तांना मोफत बुंदी प्रसाद पाकिटांचं वाटप करण्यात आलं. या कालावधीमध्ये सशुल्क प्रसादरूपी लाडू पाकिटांच्या विक्रीमधनं 64,05,460 रुपये प्राप्त झाले. उत्सव काळामध्ये हजारो साई भक्तांनी संस्थांच्या साई प्रसाद निवासस्थान, साईबाबा भक्त निवासस्थान, तसेच द्वारकावती निवासस्थान, साई आश्रम निवास तसेच साई धर्मशाळा आदी ठिकाणांबरोबर अतिरिक्त निवास व्यवस्थेकरता उभारण्यात आलेल्या मंडपामध्ये निवास व्यवस्थेचा लाभ घेतला. तसेच साई धर्मशाळा इथे विविध भागांमधून आलेल्या पालख्यांमधील पदयात्री साई भक्तांनी निवास व्यवस्थेचा लाभ घेतला. सदर देणगीचा वापर श्री साईबाबा संस्थानचे प्रसादालय, रुग्णालये, शैक्षणिक शुल्क या सेवा कार्याबरोबरच साई भक्तांच्या विविध सेवा सुविधांसाठी होत आहे, असे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी म्हटलंय. थोडक्यात या गुरुपौर्णिमेच्या उत्सवादरम्यान श्री साईंच्या चरणी कोटींच्या स्वरूपात देणगी प्राप्त झाली आहे.
श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं दिनांक 9 जुलै ते 11 जुलै या कालावधीमध्ये श्री गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला. या कालावधीमध्ये जवळपास 3 लाखापेक्षा जास्त साई भक्तांनी जे आहे ते बाबाच्या समाधीचं दर्शन घेतलं. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर भक्तांनी जे आहे बाबांच्या पेटीमध्ये जे आहे ते भरभरून दान केलेलं आहे. या कालावधीमध्ये जवळपास 6 कोटी 31 लाखाचं दान प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणा पेटीमध्ये 1 कोटी 88 लाख, देणगी काउंटरवर जे आहे ते 1 कोटी 17 लाख, त्याचप्रमाणे ऑनलाईन जे आहे ऑनलाईन चेक, DD, money order जे आहेत याच्या माध्यमातून जे आहे ते 2 कोटी 5 लाख आणि दर्शन पास, आरती शुल्क जे आहे या माध्यमातून जे आहे ते 55 लाखाचं दान, असं 6 कोटी 31 लाखाचं दान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये जे आहे ते 668 ग्रॅम सोन्याचा एक मुकुट बी भक्तांनी दान केलेला आहे, एक ब्राऊच दान केलेलं आहे आणि 6 किलो 790 ग्रॅमची जी चांदी जी आहे ती प्राप्त झालेली आहे. असं एकूण 6 कोटी 31 लाखाचं दान जे आहे ते या कालावधीमध्ये प्राप्त झालेलं आहे. 1,83,000 साई भक्तांनी जे आहे ते प्रसादालयामध्ये जाऊन प्रसाद भोजन घेतलेलं आहे. दर्शनानंतर जे आहे ते 1,77,000 भक्तांना बुंदी प्रसाद वाटप केलेलं आहे. 3,40,000 लाडूचे पाकिटं जे आहेत ते भक्तांना जे आहे ते वाटप करण्यात आलेले आहेत.
पंढरीनाथ पगार, c 24 taas, Shirdi. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.